तर आज आता गणपतींची साफसफाई, म्हणजे आता गणपती येतील तर जाम साफसफाई करायला लागेल. आणि सकाळूच बघा आमच्यातले दिसतं आपल्या गावदेवी मातेचं मंदिर दिसतं सकाळूच. मस्त सकाळचं वातावरण मग मस्त वाटतं. तर तुम्ही तर कोणी येत नाही पाहुणी बिवणी, तर मग आता सकाळी सकाळी या आमच्या इकडं Live Live च्या माध्यमातून. आणि डोंगर डोंगर बघा किती मस्त धुका बिका मस्त धुका आले बा, असं जसं का मस्त वाटतं, म्हणजे असं बाहेर कुठंतरी फिरायला चालल्यासारखा. आणि खाली एकदम शांत वाटतं असं. आमचं शेकड बघू शकता तुम्ही, शेकड बघा केवढं मोठ्यांना झालं लगेच. आणि झाडाला ना अशी गुलाबी गुलाबी फुलं येतात. पहिले पूर्ण प भरून यायची, आता नाही तेवढी. सकाळचं निसर्गमय वातावरण जाम भारी वाटतं. तर आमचं अंगणातून बघू शकता एकदम अजून झडला नाही तरी पण मस्त दिसतं. आणि सकाळी सगळी बोलतात पक्षी बिक्षी मस्त येतात. मी मस्त झोपलेली पण आता नाही, मी सकाळच्या लवकर उठणार आहोत. हा सकाळीच लवकर उठला जरा थोडा ऑक्सिजन भेटतं ना आपल्याला, मग तब्येत चांगली राहतं. डोंगरच तुम्ही बघू शकता एकदम जवळ दिसतं आमच्या वर्षी. धुका बिका. नारळाला पण बघा नारळ केवढं. इकडं तारफुलं, तारफुला खाल्ल्या का कोणी तर नंतर उन्हाळ्यात तारफुला भेटतात. तारफुलाचं झाड आहे हो. हे जांभूल आहे, जांभळीचं झाड. ते सकाळी सकाळी म्हणजे मस्त खरंच प्रसन्न वाटतं. आणि यो पण बघू शकता तुम्ही के केवढा फुल फुलं आले बा, पिवला पिवला झाड असं पिवली फुलं आले आणि जाम भारी वाटतं.
नाही यंदा मी आता काहीच नाही, म्हणजे थोडा थोडा लावायचो मी असा भाजी, आता काय नाही लावली मी अशी खायापुरते आपलं थोडं भेंड मिरची बिरची, पण आता यंदा काहीच नाही लावला मी. तर बघू आता पा या झाला ना का अख्खा म्हणजे पक्काच गवात झाले. तर बघू शकता तुम्ही जाम गवात झाले ना, चिरं बिरं पक्का. तर मग नाही लावला यंदा काहीच, पक्का गवात झाले ना. असं आमच्या घराला आम्ही ढाकून ठेवले, पाऊस पडतं मग ढाकून ठेवले. म्हणजे पत्रा मारा मारायची अन पण ते ओपन टेरिस मस्त वाटतं, मग मी नाही मारून देत अशी पत्रा, कारण की काही आवश्यकताच नाही. दोन तीन महिने पाऊस राहतं मग जातं पाऊस, मग त्याच्यानंतर असा एकदम मस्त आकाश दिसतं असा. पण पत्रा बोलता मारायचे नाही तर पी ओ पी गलतात, दोन तीन वेळा पी ओ पी गल्ल्या आमच्या. मग आता बघू, आता हर्षू बोलतो पत्राच मार. तर पाण्याची टाकी. तर मग आता सकाळची अशीच उठून जरा असे इथले इथं चालत जण मस्त वाटतं जरा. हे पंढरपूरचे औषध आणले मी, तो थोडा बरा वाटला त्याला त्याच्यात. असं टाकून घेतले अख्खा त्याच्याशी पाणी म्हणजे पा थोडं या आकाराचा खाली. चिचाला पण तुम्ही बघू शकता थोडी पालवी आली ना आता पोपटी पोपटी. आणि शेकट आत्ता तोडलेलं तरी केवढं मोठं व्हायला आलं बा. आता जत्रांच्या टायमाला तोडलेलं तर आता बऱ्यापैकी मोठं झालं. डायरेक्ट याच्या म्हणजे पक्कच मोठं आहे बा, केवढं उंच होतं. गावदेवी माते की जय. बघ मंदिर दिसतं आमच्या गावदेवीचा. तर मग चला आता खाली जा, मग झुम केले अशी तारपत्री आथरले म्हणजे आता हल्लू हल्लू जायला लागल. तर हे आमचा जिना असा. तर चला खाली मग हल्लू हल्लू. तर इथंच वरती चूल बनवीन, एक तर अंगण्यान बनवीन. तुम्हीच सांगा कुठं चूल बनवू, अंगण्यान का इथं, कारण की हर्षूला ना चुलीवल्याच भाकरी लागतात, त्याला गॅसवाल्या नाही पटत ना. मग तो बोलतो चुली चुलीवल्या असतील भाकरीतच खण. बघा ना आता इकडं इथं चूल बनवीन. हल्लू हल्लू जाऊ आपण. म्हणजे काही नाही, मला मला सवय झाली ना तर काही नाही वाटत.
म्हणजे काढून असे या लावायचं आणि पाईप लावायचं. मी भिंत काढून अशी पाईप लावायचं. नाही ते या कोपऱ्यानं अशी चूल या करणार आहो. या कोपऱ्यात चूल इथं होती, म्हणजे माझी पहिले इथं चूल होती. इथं खापरे ठेवायला जागा घेतली. इथं खापरे ठेवायला जागा होती ना, इथं चूल होती. तर मग इथं बनवू का खाली बनवू काही समज नाही. का इथं बनवू का इथं बनवू. तर इथं इथं म्हणजे अशी उंगवत असतं ना, मग इथंच बनवीन. कारण की पहिले इथे या होती ना, ए सी ए सी होती, आता पाईप ठेवल्यात. तर मग उंगवत न नाही म्हणजे उंगवतच बनवतात या साईडला तसा. तर मग या साईडलाच बनवीन, नाही तर इथं बनवीन. मग दोन्हीशी कुठं तरी बनवीन. इथं पहिले इथं होती, तर इथं नाही रे चप्पा बनवून दे बोलते. या साईडला सूर्य उंगावतं तिकडूनच. एक ते याच साईडला म्हणजे असतं, ये साईड पूर्वेला. तर मग बघेन इथंच बनवीन. इथं अशी इथं या कोपऱ्याला बनवीन, नाही तर खाली बनवीन. मग इकडे क भाजीपाला लावशील, इकडं आवरं कचकाट झाले तर काही भाजीपाला लावशील नाही वाट. ही सगळी एरंड्याची पानं, ते एरंड्याचं तेल असतं नाही का, एरंड्याची पानं. तर मला काही लावाशाच नाही वाटला भाजीपाला बिजीपाला ना. दोन महिने तब्येत पण नव्हती बरी माझी. आता बघन नंतर कोणाला तरी घेऊन अख्खा साफ साफ करीन, मग त्याच्यात लावीन थोडा थोडा भाजीपाला. आणि थोडं या पेरू आपण काय बोलतो ना, तुरी आहे, तुरी पेरू तिकडं शेत त्याच्यात. तर तिकडं पण जाऊ नंतर, ते पण तुम्हाला दाखवीन. तुम्हाला घेऊनच बरोबर जात आणि तुम्हाला दाखवीन तुरी तूर कशा या करतात. मग दिवाळीच्या टायमाला तुरीच्या शेंगा आपल्याला खायला भेटतील ना. तर मग चला आता.